श्री किरीटेश्वर शक्ती पूजा मंडळाच्या वतीनं यंदाच्या नवरात्र महोत्सवात कुंकुमार्चना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
बाळीवेस येथील श्री किरीटेश्वर शक्ती पूजा मंडळाच्या वतीनं नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. शनिवारी मंडळाच्या वतीनं कुंकुम अर्चना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. याप्रसंगी माळगेस्वामी, योगीनाथ कोरे, अनिल धन्ने, कैलास डिग्गे, आनंद रांगी, अमर चिकनागई, प्रथमेश मंगळवेढे, आंबेश रोडगी, सागर स्वामी यांची उपस्थिती होती.
मंत्रस्वरूपिण्ये नमः. ओम सर्वयंत्रात्मिकायै नमः. ओम नमः. ओम वर्णाश्रमविधायिन्यै नमः. ओम निजाज्ञारूप निगमायै नमः. ओम पुण्यापुण्यफला ओम पुरुषार्थप्रदायै नमः. ओम पूर्णायै नमः. ओम भोगिन्यै नमः. ओम भुवनेश्वर्यै नमः. ओम अंबिकायै नमः. ओम नित्यक्लिन्नायै नमः. ओम निरुपमायै नमः. ओम निर्वाणसुखदायिन्यै नमः. ओम नित्यषोडशिकारूपायै नमः. ओम श्रीकंठारशरीरिण्यै नमः. ओम स्वस्तिमत्यै नमः. ओम पात्र्यै नमः. ओम नंदिन्यै नमः. ओम विघ्ननाशिन्यै नमः. ओम तेजोमत्यै नमः. ओम त्रिनयनायै नमः.